एकदम मार्केट स्टाईल आपण मावा कुल्फी बनवणार आहोत आणि बघू शकता किती छान अशी मावा कुल्फी आपण बनवलेली आहे. त्यासाठी मी 1 लिटर दूध घेतलेले आहे. 1 कप दूध काढून घेतलेलं आहे. इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तर हे 27 रुपयाचं पॅक आहे. तर 2 चमचे मी हे काढून घेतलेलं आहे बाउलमध्ये. आता मावा कुल्फी म्हणल्यावर आपल्याला इथे खवा बनवायचा आहे. त्यासाठी मी इथे दूध पावडर घेतलेले आहे, अर्धा कप साखर घेतलेली आहे. आता आपण कढई गरम करून घेऊयात आणि त्यामध्ये आता हे आपण दूध ओतून घेणार आहोत. आता इथे आपण हे जे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे 2 चमचे, त्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. त्यापूर्वी आपण एक पातेलं घेऊया आणि त्यामध्ये आपल्याला शुगर टाकायची आहे. तर ही अर्धा कप शुगर घेतलेली आहे. आता ही आपल्याला चांगली मेल्ट करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मी ऑन केलेली आहे. आता हे दूध आपल्याला आटवायचं आहे आणि इकडे आपण साखर कॅरमलाइज करून घेत आहोत. बघू शकता दुधाला उकळी आलेली आहे. आता याला वेळ लागणार आहे कॅरमलाइज होण्यासाठी. तर एकदम मार्केट स्टाईल आपल्याला मावा कुल्फी बनवायची आहे. तर खवा आपण वापरणार नाही, तर दूध जी आपण दूध पावडर घेतलेली आहे ती दूध पावडर आपल्याला वापरायची आहे. तर बघू शकता मेल्ट व्हायला किती वेळ घेतं हे. शुगर कॅरमलाइज झाली की त्याचा कलर पण खूप सुंदर येतो. आता आपण शुगर कॅरमलाइज करून घेतलेली आहे आणि दूध पण इकडे उकळत आहे. बघू शकता आता एकदा आपण दूध हे मिक्स करून घेऊयात. आणि त्यामध्ये जी कॅरमलाइज केलेली शुगर आहे ती टाकून घेऊया. आणि भांडं कधी पण तुम्ही मोठं घ्या, कारण शुगर ही कॅरमलाइज केलेली असते आणि ती दुधामध्ये ओतल्यानंतर सगळं दूध असं वर येतं.
त्यामुळे मोठं भांडं असलं तर दूध आपलं लगेच खाली बसतं. आता इथे आपण कॉर्नफ्लॉवरमध्ये थंड दूध ओतून घेतलेलं आहे. जे कॉर्नफ्लॉवर आहे त्याच्या गाठी आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. विलायची पूड टाकूयात, मिक्स करूयात. आता आपण कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊयात आणि मिक्स करूयात. आता आपल्याला खवा बनवायचा आहे या पातेल्यामध्ये. तर इथे आपण दूध टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण इथे दूध पावडर टाकलेली आहे. तर दूध पावडर आणि दूध, तर दूध इथे तुम्ही फक्त 3 चमचेच घ्या, कारण थोडंसं आपल्याला हे दूध पावडर आहे ते थोडंसं आपल्याला सॉफ्ट बनवायचं आहे. इथे मी जास्त दूध घेतलेलं आहे त्यामुळे ते घट्ट असं झालेलं नाही. तर तुम्ही दूध थोडंच प्रमाणात घ्या आणि दूध पावडर 1 वाटी घ्या. आता ही आपण मिक्स करून घेऊया कढईमध्ये टाकून. आणि बघू शकता किती छान असं आपलं दूध आटलेलं आहे, खूप घट्ट असं झालेलं आहे. आणि बघू शकता किती आपण आटून घेतलेलं आहे. आता हे आपण मिक्सीच्या जारमध्ये टाकून घेऊया आणि ब्लेंड करून घेऊया. तर बघू शकता खूप छान झालेलं आहे. आता हे आपण मोल्डमध्ये टाकून घेऊया. तर या प्रकारे आपल्याला सगळेच मोल्ड भरून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर मोल्डमध्ये नसलं टाकायचं तर तुम्ही स्टीलच्या ग्लासात सुद्धा टाकू शकता. खूप छान सेट होते स्टीलच्या ग्लासात पण. आणि स्टीलच्या ग्लासात जर नसले टाकायचे तर तुम्ही पेपरमध्ये टाका. जे पेपर कप असतात चहाचे, त्या पेपर कपमध्ये पण खूप छान असे सेट होतात. बघू शकता कलर किती छान वाटत आहे. आता आपण ॲल्युमिनियमचा फॉईल पेपर घेऊयात.
आणि तुमच्याकडे जर फॉईल पेपर नसेल तर तुम्ही आपली घरामधली जी कॅरी बॅग असते प्लास्टिकची ती पण घेऊ शकता आणि अशी लावू शकता.
पॅक करून घ्यायची आहे. यामुळे यामध्ये आईस क्रिस्टल जमा होणार नाही. आणि तुम्ही जी घरातली कॅरी बॅग लावणार आहेत ती या पद्धतीने लावून घ्यायची आणि इथे दोऱ्याने पॅक करून घ्यायचं या इथे साईडने. आता हा ॲल्युमिनियम फॉईल पेपर आहे, त्यामुळे इथे आपल्याला दोऱ्याने पॅक करायची गरज नाही. आता इथे आपण थोडंसं चाकूने कट करून घेऊयात या प्रकारे. आणि या प्रकारे आईस्क्रीमची काडी आपण खालीपर्यंत लावून घेऊया. आता हे आपण फ्रीझरमध्ये ठेवूया. आता आपण या प्रकारे इथे ठेवून देऊया. तर हे आपल्याला 6 ते 7 तास फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे फ्रीझरमध्ये. आणि जर तुम्हाला एकदम चांगली अशी कुल्फी बनवायची असेल तर तुम्ही ही रात्रभर फ्रीजमध्ये ठेवा आणि सकाळी उघडा.
तर आपण कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि आता आपण याला पाण्यामध्ये ठेवूया. या प्रकारे पाण्यामध्ये आपल्याला 2 मिनिटं मिक्स करून घ्यायचं आहे. आता वरचा फॉईल पेपर आपण काढून टाकूया. तर तुम्ही बघू शकता की आपली मावा कुल्फी ही तयार आहे आणि खूप छान अशी ती झालेली आहे. पाहू शकता किती मस्त झालेली आहे, एकदम मार्केट स्टाईल आहे. घरच्या घरी आपण कितीही छान अशी मावा कुल्फी बनवू शकतो आणि बघू शकता किती छान अशी ती निघत आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं दुसरं पण चॅनल आहे स्वाती कलाकुसर, त्याला पण एकदा भेट द्या. धन्यवाद.